हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे चावीचं रहस्य. आई, बघ ना, ही चावी कुठे लागते ते. मीताने एक गंजलेली तांबूस रंगाची जुनी चावी आईच्या हातात दिली. घरात मोठी साफसफाई सुरू होती. आजोबा घेऊन 5 वर्ष झाली होती. पण त्यांच्या खोलीला कोणी फारशी हात लावत नसे. त्या खोलीत धुळीचा वास, जुन्या लाकडाचा गंध आणि एखाद्या गूढ उपस्थितीचं शांत अस्तित्व कायम जाणवत असे. आई सुमन चावी पाहून थोडी थांबली. तिच्या नजरेत एक क्षणभर जुनी आठवण चमकली. ही चावी कुठे सापडली तुला? आजोबांच्या कपाटाच्या खाली होती. तुटलेला फोटो फ्रेम उचलला आणि ती खाली पडली. सुमनने ती हातात धरली. चावी जरी जुनी होती तरी ती खास वाटत होती. तिचं डोकं वेगळ्या आकाराचं होतं, जणू कोणत्या खास कुलपासाठी बनवलेली. पण घरातल्या कोणत्याच दरवाजात, पेटीत, कपाटात, ट्रंकेत ती बसत नव्हती. मीताला मात्र त्या चावीबद्दल काहीतरी विचित्र ओढ वाटू लागली होती. जणू ती चावी तिच्या हातात यायलाच हवी होती. त्या रात्री मीताला झोप आली नाही. ती चावी तिच्या टेबलावर ठेवली होती. दिवा बंद केला की त्या चावीचं टोक हलकंसं चमकत होतं, जणू ती काहीतरी सांगत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी ती पुन्हा आजोबांच्या खोलीत गेली. धुळीच्या शेल्फवर एक जुनं पुस्तक पडलं होतं. स्वप्नांच्या वाटेवर, गोविंदराव कुलकर्णी असं नाव. मीताने ते उघडलं. पहिल्याच पानावर काही ओळी होत्या. कधी कधी चावी कुलपात बसत नाही, कारण ती एखाद्या दरवाजासाठी नसते, ती आठवणी उघडण्यासाठी असते. मीताच्या अंगावर शहारे आले. पुस्तकातल्या पानांमधून एक फोटो घसरला. एका तरुण स्त्रीचा आणि आजोबांचा. मागे लिहिलं होतं, लतिका, माझं न उघडलेलं रहस्य. मीताला काहीच समजलं नाही. आजोबांनी लतिका नावाची स्त्री कोण होती? आईला याबद्दल काही माहिती आहे का? त्या दिवशी संध्याकाळी वीज गेली होती. घरात मेणबत्तीच्या प्रकाशात सगळं वेगळं दिसत होतं. मीताने ठरवलं, ती चावी एकदा सगळीकडे वापरून पाहायची. तिने घरभर शोध घेतला. मग ती आजोबांच्या पलंगामागे गेली. तिथं भिंतीच्या कोपऱ्यात एक लाकडी पट्टी सैल झालेली दिसली. ती थोडी ओढली आणि मागे एक छोटंसं लपलेलं दरवाजाचं चौकट उघडलं. मीताचं हृदय धडधडू लागलं. ती चावी घेऊन त्या कुलपात घातली. क्लिक! ते सहज उघडलं.
दरवाजामागे एक छोटं खोलीसारखं ठिकाण होतं. धुळीचं, पण व्यवस्थित. आत एक टेबल, एक पेटी आणि भिंतीवर एक पत्रफलक. त्यावर लिहिलं होतं, "माझ्या लाडक्या सुमनसाठी, योग्य वेळी हे पत्र वाच." आईला बोलावल्याशिवाय मिताला काही धैर्य झालं नाही. सुमन आली आणि ती पेटी उघडली. आत एक पत्र, काही जुने फोटो आणि एक लहान सोन्याचा लॉकेट होता. सुमनने पत्र उघडलं. ते तिच्या वडिलांनी, म्हणजे मिताचे आजोबा यांनी लिहिलेलं होतं. प्रिय सुमन, जर ही चावी तुला सापडली असेल, तर समज तुझ्या हातात माझं सगळ्यात मोठं रहस्य आलं आहे. लतिका नावाच्या स्त्रीला मी आयुष्यभर मनातून विसरू शकलो नाही. ती माझं पहिलं प्रेम होतं. पण तिचं लग्न झालं आणि संसारात पडली. तू आणि तुझी आई माझं आयुष्य झालात. पण तिचं एक मूल होतं. तिच्या मृत्यूनंतर मी त्या मुलाची काळजी घेत राहिलो, कोणालाही न सांगता. तो मुलगा आता शहरात आहे, तुझा सावत्र भाऊ, जो कधीच तुला माहीत नाही. सुमन निःशब्द झाली. हात थरथरत होते. "बाबा, तुम्ही हे का लपवलंत?" ती पुटपुटली. मिताने पत्राच्या शेवटच्या ओळी वाचल्या. "या खोलीच्या कोपऱ्यात एक फोटो आहे. तो पाहा आणि मग निर्णय घे की या सत्याकडे पाहायचं की नाही." भिंतीच्या कोपऱ्यात एक लहानसा फ्रेम होता. मिताने तो उघडला. फोटोमध्ये एक तरुण दिसत होता आणि मिताने तो चेहरा आधी पाहिला होता. "हा तर… आई, हा अमेय काका नाही का? आपल्या ऑफिसमध्ये काम करणारे?" सुमनच्या चेहऱ्यावर एकाच वेळी धक्का आणि ओळख दिसली. "हो, पण…" सगळं जोडून आलं. अमेय काका अनेकदा घरी आलेले असत. सुमन त्यांच्यावर नेहमी प्रेमळपणे वागत असे आणि आजोबांनी त्यांना कायम मदत केली होती. आता समजलं, अमेय म्हणजे आजोबांचा गुप्त मुलगा. दुसऱ्या दिवशी सुमन अमेयला भेटायला गेली. तिने सगळं पत्र त्याला दाखवली. दोघांच्या डोळ्यांत अश्रू आले. अमेय म्हणाला, "मी लहान होतो, तेव्हा एका वृद्ध माणसाने नेहमी माझ्या शिक्षणासाठी पैसे पाठवले. पण त्याचं नाव मला कधी सांगितलं नाही. आता कळतंय, ते तुमचे वडीलच होते." त्या दिवशी दोघांनी आजोबांच्या फोटोसमोर मेणबत्ती पेटवली. मिताने चावी त्यांच्या शेजारी ठेवली आणि म्हणाली, "आता ह्या चावीचं काम संपलं. तिने तिचं रहस्य उघडलं." तेवढ्यात वाऱ्याचा हलका झोत आला. चावी थोडी हलली आणि तिचं टोक हळूवार चमकलं. जणू आजोबा म्हणत होते, "हो, आता माझ्या मनाचं कुलूपही उघडलं आहे."
त्या दिवसानंतर मीताने ती खोली बंद केली नाही. तिथं ती अभ्यास करायची, पत्रं लिहायची. ती नेहमी म्हणायची, कधी कधी वस्तू कुलुपं उघडत नाहीत, त्या नाती उघडतात. आणि ती जुनी चावी आता घराच्या भिंतीवर लटकलेली आहे. एक आठवण, एक संदेश आणि एक उघडलेलं हृदय. ही कथा केवळ एका गूढ चावीचं रहस्य नसून ती गुपितांमधून नात्यांचा शोध घेण्याची कथा आहे. कधी कधी सत्य जरी उशिरा समोर आलं, तरी ते मनाची कुलुपं उघडून जातं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.